सुरमईचं कालवण बघून तोंडाला पाणी सुटलं ना? अहो, मला माहिती आहे, नक्कीच सुटलेलं आहे. तर आज आपण घाटी मसाला वापरून सुरमईचं कालवण आणि हलवा फ्राय करणार आहोत. अतिशय उत्तम लागतो आणि चवीला तर खूपच भारी लागतो. घाटी मसाला वापरून आजची आपली डिश तयार करूया. सर्वात आधी लिंबाचा रस काढून घेणार आहोत आणि लिंबामध्ये रस काही कमीच निघाला म्हणा. हळद टाकलेली आहे त्यामध्ये आणि 2 चम्मच घाटी मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ आणि काळा मसाला, त्याचबरोबर कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून मिक्स केलं आहे. लिंबाचा रस कमी असल्याकारणाने 2 चम्मच मला चिंचेचा कोळ वापरावा लागला. तर चिंचेचा कोळ वापरून मसाला मिक्स करून घेतला आणि हलव्यांच्या तुकड्यांना मस्तपैकी सर्व मसाला व्यवस्थित असा चोळून घेतलेला आहे. व्यवस्थित चोळून घ्या आणि त्यांना अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवून टाकणार आहे. अर्धा तासापर्यंत मस्त मसाल्यामध्ये हलवा मुरणार आहे. आता बॅटर तयार करण्यासाठी रवा, तांदळाची पिठी, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. हे सुद्धा आता आपण बाजूला ठेवूया. आता कालवणासाठी वाटण तयार करण्यासाठी आलं, लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीरचा वापर करून याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाणी घालून वाटण तयार करा. कढईमध्ये 2 चम्मच तेल घातलेलं आहे आणि एक मोठा कांदा चिरून त्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये हळद आणि 2 चम्मच भरून घाटी मसाला वापरलेला आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढं कालवण तयार करायचं त्या हिशोबाने आपल्याला खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये घालायचं आहे. खोबऱ्याला चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जितकं कालवण आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घाला. चवीनुसार मीठ घालून कालवणाला मस्तपैकी उकळी येऊन द्या. उकळी आल्यानंतर त्यामध्ये सुरमईचे पीसेस घालून घ्या आणि हे कालवण मस्तपैकी शिजवून घ्या. मस्तपैकी आपलं सुरमईचं कालवण शिजतंय बघा. फक्त आणि फक्त घाटी मसाला वापरलेला आहे, दुसरं काही नाही. कालवण एका बाजूला शिजतंय तर आता दुसऱ्या बाजूला आपण मच्छी फ्राय करून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे, मच्छी मस्त मसाल्यामध्ये मुरलेले आहेत. रव्याच्या पिठामध्ये डीप करायचे आणि त्यांना खरपूस असं गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे मस्त खरपूस असे मच्छी तळून घ्या. हलवा खरपूस जेवढा तुम्ही तळाल ना, कुठलीही मच्छी म्हणा, खरपूस तळली की खूपच छान लागते. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. इतका टेम्पटिंग कलर दिसतो ना की करता करता तोंडाला पाणी सुटेल खरोखर. एका बाजूला आपलं सुरमईचं कालवणसुद्धा तयार झालेलं आहे आणि हलवा फ्रायसुद्धा झालेला आहे. मग वाट कसली बघताय, करून बघा लगेच तुमच्या किचनमध्ये. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.